सातपुते. अ, काल माझं इंट्रोडक्शन नाही देता आलं कारण मी let आली होती. अ, मी अ, पुण्यातून आली आहे. बेसिकली मी कोल्हापूरचीच आहे, माहेर सासर इथलंच. ॲक्च्युली माझं इथं येण्याचं रिझन ना पैसे कमवण्याचं आहे आणि ना प्रोडक्ट सेल करण्याचं आहे, कारण हे प्रोडक्ट माझ्या घरी भरभरून आहेत. माझे दोन भाऊ करतात, माझी वहिनी करते. वहिनी आता दोन अडीच लाखपर्यंत कमवते ह्या प्रोडक्ट्समध्ये. पण आणि हे प्रोडक्ट मी स्वतःही यूज करते. मी अ, चहा हाच यूज करते. माझं इथे येण्याचं कारण काय आहे की मी मागच्या महिन्यात एक वर्कशॉप केला होता, अ, म्हणजे मी अरेंज केला होता मिडब्रेन ॲक्टिव्हेशन वर्कशॉप. मी एक स्टुडंट डेव्हलपमेंट कंपनीशी जोडली गेलेली आहे. तर ब्रेन डेव्हलपमेंट वर्कशॉप मी अरेंज केला होता. तिथे सगळे ह्या टीमची मेम मुलं होती आणि त्यांचं D M I D test पण केली. ज्या ज्या लोकांच्याकडे मी D M I D test counselling करायला गेली, प्रत्येकाने सादिक सरांनी त्यांचे विचार मला शेअर केले. म्हटलं, अरे यार, हे मिळतं जुळतं आहे आपल्याशी कुठेतरी. कारण मी ज्या संस्थेशी काम करते तिथे दिशाच्या माध्यमातून टीनेजर डेव्हलपमेंट करतो आम्ही. हजबंड वाईफ रिलेशनशिप अशा प्रकारचे एक प्रोग्राम आहे, बॉन्ड बियॉन्ड रिलेशन. दिशाच्या माध्यमातून मुलं, मिडब्रेन ॲक्टिव्हेशनच्या माध्यमातून अ, छोटी मुलं, या सगळ्या एज ग्रुपला आम्ही motivation plus hypnotherapy, music therapy आणि ब्रिदिंग थेरपी ह्या सगळ्या गोष्टीतून आपण त्यांना आम्ही इम्प्रूव्ह करतो. पण आध्यात्मिक वे आमच्या तिथे नाही आहे आणि जो माझा वे आहे आध्यात्मिक वे, मला म्हट असं मला वाटलं आतून की सादिक सरांना एकदा तरी ऐकावंच. मी मी त्यासाठी फक्त आली आहे आणि मला इथे येऊन खूप असं भरल्यासारखं वाटतंय की आप- आमची फ्रिक्वेन्सी मॅच झाली आणि मला कुठलेही एफर्ट्स लागले नाही इथंपर्यंत येण्यासाठी. फिजिकली एफर्ट झाले, थोडंसं त्रास झाला मला ट्रॅव्हलिंगला, सकाळी पहाटे उठून येणं, मुलीला एकटीला ठेवणं, लहान मुलगी आहे माझी. पण जे सुकून म्हणता ना आपण, <laughs> म्हणजे तो मिळालाय मला इथं आल्यावरती सरांना ऐकल्यावर. आणि आज आहेच, अ, जसं सरांचं सिक्स पिलर्स आहेत तसं आमचाही प्रोग्राम असतो फोर पिलर ऑफ लाईफ. तो आम्ही खूप पैसे देऊन अ, घेतो सर. कमीत कमी अठरा हजार फी असते आणि तीन दिवसाचा वर्कशॉप असतो रेसिडेन्शियल लोणावळामध्ये. अशा टाईपचे आमच्याकडे वर्कशॉप आहेत. सरांचं सिक्स पिलर मला ऐकायचं होतं. मी खूप लोकांच्या तोंडातून हे ऐकलंय, ज्यांचे ज्यांचे मी रिपोर्ट काउन्सिलिंग केले. म्हटलं हे सिक्स पिलर मला ऐकायचे, त्यासाठी मी आली आहे. मी त्यांच्या विचारांसाठी आली आहे आणि माझी भूक फक्त विचारांची आहे, बाकी मला पैशांची भूक नाही. Thank you so much.
धन्यवाद. अ, या सर सरांसाठी त्या जोरदार टाळ्या.